जुन्नर तालुक्यातील खानगाव येथे शालेय विद्यार्थ्यांसाठी संतोष ज्ञानेश्वर चव्हाण, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांच्या वतीनं मोफत दप्तर वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ग्रामीण भागातील सर्वच पालकांची आर्थिक स्थिती चांगली असतेच असं नाही, म्हणून शालेय विद्यार्थ्यांसाठी असे उपक्रम राबवत आहोत. मुले शिकली तर सुसंस्कृत पिढी निर्माण होईल. शालेय विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या साहित्याच्या मला सूचना करा, मला शक्य असेल ते देण्याचा मी प्रयत्न करीन, असं प्रतिपादन चव्हाण यांनी यावेळी बोलताना केलं. यावेळी जिल्हाध्यक्ष शिवसेना बाबाशेठ परदेशी, जयमल्हार उद्योग समूहाचे निलेश चव्हाण, शिवमल्हार फाउंडेशनचे अध्यक्ष उद्धव चव्हाण, हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज चव्हाण, वडदचे सरपंच सुनील चव्हाण, माजी पंचायत समिती सदस्य दिलीप गांजाळे, उपसरपंच सुभाष कामटकर, सतीश सांगडे, प्रकाश कामटकर, मच्छिंद्र बोंबले, माऊली काजळे आदी मान्यवर व ग्रामस्थ, त्याचबरोबर खानगाव शाळेतील विद्यार्थ्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संतोष पानसरे सर यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक सुनील घोलप सर यांनी मानले.
घराला, आपल्या नातेवाईकांना, सगळ्यांना शिरसावर करतो. परिस्थिती नसलेल्या परिस्थितीतून, प्रतिकूल परिस्थितीतून उभा राहतो आणि सगळ्यांना शिकून मोठा होऊन नोकरी धंद्याला लागून कामधंदा करून आधार देतो. आणि झेडपीच का निवडली बाबा, तर ही परिस्थिती अवगत असलेली मुलं आहेत. प्रत्येकाचं घरी शेतमजूर आहेत, पालक शेतमजूर आहेत किंवा शेतकरी आहेत आणि पुस्तकांचा धंदा केल्यामुळं पालकांची आर्थिकता थोडीशी जवळून पाहिली. मुलांना शाळेत घेऊन आल्यानंतर शाळेतून एक लिस्ट दिली जाते, हे आणा, व्यवसाय, वॉटर बॅग, हे ते डबा. परंतु खिशाची आणि त्या बिलाची सांगड थोडीशी बसत नाही. म्हटलं आपणच काही एवढं मोठं काम नाही, पण जेवढं शक्य आहे आपल्या कुवतीप्रमाणे शक्य आहे तेवढं आपण करू. आणि बाबांनी म्हटल्याप्रमाणे झेडपी गटात वाटायचं ठरवलं होतं, आपल्या झेडपी गटात जेवढी आपली ही आहे. पण योगायोगाने बाबाशेठ बाबा म्हणतात त्याप्रमाणे हे गाव आपल्या झेडपी गटात आलं. ठीक आहे, उद्या काय आरक्षण पडेल, कुणाच्या नशिबात काय, बरोबर ना काजळे बाबा, काय माहिती नाही कोणाला काय होईल, आजचा भरोसा नाही तर उद्याची गोष्ट, निवडणुकीची गोष्ट लय पुढची, काय होईल त्यावेळेस ते होईल. सगळेजण एक विचाराने आपण पुढे जाऊ. आणि दरवर्षी, ह्याच वर्षी नाही, आपण दरवर्षी हा उपक्रम ठेवला आहे. पुढच्या वर्षी फक्त शिक्षकांना विचारून आपण करणार आहे तो, की ह्या शाळेला काय गरज आहे. झेडपी गटातल्या शाळा सुडाळे, मगाशीच बनशेठचा फोन आला होता, पंचावन्न पट आहे, म्हटलं आपण बॅगी पुरणार आहे, दोन हजार बॅगी आपण बाबाशेठ आपल्याला नऊ हजार सातशे बॅगी आठशे बॅगी लागत होती खरेदी खतात, पण योगायोग असा आला, आता कालच्या त्या गटरचनेनुसार चार गावं तुटली आणि तीन चार गावं नवीन आली, तर दोन हजार एक्स्ट्रा छापल्यामुळे बरं झालं. आणि त्यातल्यात एक असा आनंदाचा प्रसंग, माझा मित्रच आहे बॅगी छापणारा, ओळख नव्हती पण योगायोगाने झाली ओळख. त्याला उपक्रम सांगितल्यावर तो बोलला मी जो नफा कमवणार आहे तो नफा मी कमवणार नाही, तो मला नो लॉस नो प्रॉफिटवर देणार. आणि जवळजवळ बारा हजार बॅगी त्यांनी नऊ हजार सातशेच्या पैशामध्ये तेवढ्या किमतीमध्ये दोन हजार म्हणजे तेवीसशे बॅगी आपल्याला त्यांनी जास्त छापून दिल्या. का तर तो म्हणतो माझाही सहभाग तुझ्या याच्यात असावा. आणि गावोगावी आपण वाटतोय ना, तर प्रत्येकजण प्रत्येक गावातला म्हणतो काहीतरी पुढच्या वर्षी मला सांगा बरं का, याच्यात काहीतरी, म्हणजे देणारे लोक आहेत आपल्याकडे, फक्त त्यांना ती दिशा नाही आहे किंवा मग कुठे द्यावं ती एक हे नाही आहे, यंत्रणा नाही आहे. आणि आज मी इथे उभा राहून बोलतोय, तुम्ही माझं कौतुक करताय, पण माझ्यापेक्षा माझ्याबरोबर जी माणसं आहेत ना, ही मुलं आहेत, बॅग वाटतात प्रत्येक.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, खानगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.